तर या ठिकाणी फक्त एकच जुनी नळी होती, त्यामुळे तो पूल अरुंद होता. तर मी त्यावेळेस जे काही कॉन्ट्रॅक्टदार आहेत आणि त्यांचे अभियंते आहेत त्यांना, तसंच sarwjanik bandhakam vibhag यांना कळवलं आम्ही की या ठिकाणी आपल्याला जास्त पाईप टाकणं गरजेचं आहे आणि पाईपची साईज मोठी हवी, जेणेकरून काय होईल का जो पाण्याचा फ्लो येतो त्यांनी व्यवस्थित पाणी येईल. तर मला असं वाटतं की आपण जे काही हे बेस्ट कन्स्ट्रक्शन आहे त्यांची सर्व टीम त्यांचे आभार मानायला पाहिजे. त्यांनी प्रॉपर या ठिकाणी पाईपचं इनकेसिंग केलंय, म्हणजे फक्त पाईप टाकलेलं नाही सीडी वर्कमध्ये पुलामध्ये. तर हे बघा, याच्या आतमध्ये पाईप आहे तर त्याच्या बाहेरून पूर्ण कॉन्क्रीट केलंय. तर या मी तुम्हाला थोडं दाखवतो. या ठिकाणी हा पाईप आहे आणि या साधारण एक 3 ते 4 पाईप टाकलेले आहेत आणि ह्या 5 पाईप टाकलेले आहेत. आणि या पाईपला प्रोटेक्शन करण्यासाठी ही पूर्ण प्रोटेक्शन वॉल किंवा याला इनकेसिंग म्हणतात, पाईप इनकेसिंग म्हणतात.